Walse Patil साहेब पण परत एकदा Sharad Pawar साहेबांकडे जातील अशी जोरदार चर्चा सुरू झाली.
त्या तुमच्या चर्चेला कसलाही अर्थ नाही. तुमच्या जर काही अर्थ ठेवायचा असेल तर या अर्थहीन चर्चा अगोदर तुम्ही बंद करा.
नाही, सार्वजनिक व्यासपीठावरती एकत्र येणे वेगळी गोष्ट आहे, मात्र थेट पवार साहेबांना घरी जाऊन कुटुंबियांनी भेटणं, आमदारांनी भेटणं.
याच्या अगोदर कुणी कोणी गेलं नाही, कुणी कुणी जाऊन परत येऊन पवार साहेबांच्या विरोधात बोलला नाही सांगा. म्हणूनच म्हणलं की ज्या गोष्टीला अर्थ आहे ते बोला. अर्थ असणाऱ्या गोष्टीचा आम्हाला बोला, आम्हाला त्यातला अर्थातला काय अनर्थ झालेला आहे ते विचारा. पण अर्थहीन गोष्टी विचारून जे काही होणारच नाही अशा गोष्टी विचारून तुम्ही अशा पद्धतीनं एक वातावरण तयार करता आणि टार्गेट काय, फक्त एनसीपी आधी दादांची, दादांकडले हे चाललंय, दादांकडलं ते चाललंय. पवार साहेबांचे सुद्धा लय जण आमच्या मागे आहेत.
तुम्हाला वाटतं का पण अशा भेटी टाळायला पाहिजे?
आणि त्यांचे अर्थ, त्याचा अर्थ असेल कळेल जरा, काही करू नका. तुमचं तर संपू द्या. Thank you.